नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या छोटासा व्हिडिओमध्ये बघायचं आहे कमीत कमी वेळेमध्ये पायपिंग न करता ब्लाऊजची शिलाई कशी करायची आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बॅक साईडच्या पॅटर्नची शिलाई करून घ्यायची आहे. पायपिंग न करता कमी वेळेमध्ये 5च मिनिटात आपल्याला या ब्लाऊजची शिलाई करायची आहे. त्याच्यासाठी मी सर्व मेजरमेंट हे दाखवलेलं आहे. तर आपल्याला तयार केलेला पॅटर्नवरचा गळा आपण आखाटून घेतलेला आहे आणि गळ्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेन कपड्यावर म्हणजेच ब्लाऊज पीसवर अस्तर हा वरच्या बाजूनी ठेवून घ्यायचा आहे. मेन कपड्यावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि हाताने छान प्रेस करून गळ्याला आपल्याला सर्व भोवती शिलाई करून घ्यायची आहे. असं केल्याने आपला वेळही वाचतो आणि कमीत कमी वेळेमध्ये ब्लाऊजची शिलाई केली जाते. पाव इंच इतकं मार्जिन सोडत मी गळ्याच्या सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे. गळ्याची शिलाई झाल्यानंतर आपल्याला कमरपट्टीलाही कमरपट्टी जोडायची गरज येणार नाही. याच्यासाठी आपल्याला कमरपट्टीवरतीही एक शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे कमरपट्टी जोडायला आपल्याला जो वेळ लागतो हा वेळ आपला इथं वाचत असतो. अशा पद्धतीने कमरपट्टीवरती मी एक शिलाई करून घेत. नंतर आपल्याला शिलाई केलेल्या एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. गळ्याचाही एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि बारीक आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. कट मारत असताना आपल्याला काळजीपूर्वक कट मारायचे आहेत, म्हणजे शिलाईवरती जर आपला कट गेला तर आपली शिलाई ही उसवू शकते. त्याच्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक कट मारायचे आहेत. आणि लगेच आपल्याला ब्लाऊज पीस हा उलटा करून घ्यायचा आहे. असा मध्ये गळ्याच्या मध्ये हात घालून आपल्याला ब्लाऊज पीस हा उलटा करून घ्यायचा आहे. म्हणजे ब्लाऊज पीस मेन कपडा हा आपला बरोबर वरती येतो आणि अशा पद्धतीने हाताने छान प्रेस करून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला गळ्याच्या बाजूनी 1 पॉईंट इतक्या अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण जर अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई केली तर आपला वेळ वाचतो आणि कमी वेळेमध्ये ब्लाऊजची शिलाई पूर्ण होते.
गळ्याची शिलाई झाल्यानंतर आपल्याला कमरेच्या जागेवर आपल्याला परत एक शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्या आधी आपल्याला अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तयार केलेल्या अस्तरच्या भागावर मी सर्व बाजूंनी हळूवारपणे शिलाई करून घेत आहे. कमरपट्टीवर शिलाई झाल्यानंतर आपल्याला मागच्या साईडला 1-1 इंचाचे दोघंही डाट हे देऊन घ्यायचे आहेत. आधी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला 1-1 इंचाचे 4 इंचावर किंवा 3.5 इंचावर डाट देऊन घ्यायचे आहेत. असा हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. एक्स्ट्राच्या भागाची आपल्याला लगेच कटिंग करून घ्यायची आहे. बॅक साईडचे डाट आपल्याला आठवणीनंतर देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई करून घेते आणि कमीत कमी वेळेमध्ये ब्लाऊजची शिलाई पूर्ण करते.